ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय.
दीपज्योती परब्रह्म दीप सर्वदे पहा, दीपेन साधते सर्व, सांधा दीपो.
राजमाता जिजाऊंच्या संस्कारांचा महाराष्ट्र हा, शिवाजींच्या विचारांचा महाराष्ट्र हा, शंभूंच्या पराक्रमाचा, छत्रपती शाहूंच्या पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीचा महाराष्ट्र हा, दीनदलित दुबळ्यांचा, 105 हुतात्म्यांचा आणि दिल्लीच्याही तख्ताला घाम फोडणाऱ्या जिगरबाज मावळ्यांचा महाराष्ट्र. या महाराष्ट्राच्या मातीला आणि महाराष्ट्राच्या मराठी भाषेला प्रथम माझा मानाचा मुजरा.
LAD आणि श्रीमती RP महिला महाविद्यालयामध्ये मराठी विभागाअंतर्गत आज आपण मराठी भाषा गौरव दिन साजरा करीत आहोत. त्यानिमित्ताने इथे उपस्थित आपल्या महाविद्यालयाच्या आदरणीय आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर पूजा पाठक मॅडम, त्याचप्रमाणे उपप्राचार्य डॉक्टर ऋता धर्माधिकारी मॅडम, मानवविद्या शाखा प्रमुख माधुरी पाटील मॅडम, वाणिज्य शाखा प्रमुख डॉक्टर खापेकर मॅडम यांना प्रथम माझा नमस्कार तथा इथं जमलेल्या सर्व शिक्षक तथा शिक्षकेतर कर्मचारी तथा विद्यार्थी मैत्रिणींना माझा नमस्कार व मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
शिक्षकगण आणि माझ्या खूप सुंदर विद्यार्थिनी, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. सकाळपासून सकाळी 9 वाजता आम्ही सायन्स डे सेलिब्रेट केला. तिथे डॉक्टर CV Raman यांची आठवण केली आणि त्यानिमित्ताने एक खूप सुंदर भाषण ऐकलं, खूप माहिती मिळाली. आणि दुसरा कार्यक्रम मराठी भाषा गौरव दिन, 27 फेब्रुवारी किती छान दिवस आहे. महत्त्व हे आहे की जसं सबाना म्हणाली की विविधता आहे आपल्या देशात, असंख्य भाषा आपण बोलतो आणि सगळ्या भाषा कानाला खूप गोड लागतात. आपल्याला समजत जरी नसल्या तरी कुठेतरी आपल्याला कळतं की हा व्यक्ती हे काहीतरी बोलतो आहे, भले ते बंगाली असो, हिंदी असो, गुजराती असो, कारण आपण सतत या सगळ्या लोकांबरोबर राहतो आहोत. आजचा कार्यक्रम खूप सुंदर रीतीने साजरा होतो आहे, कारण जशी मी हॉलमध्ये आतमध्ये आली मी खरोखर मंत्रमुग्ध झाली. ज्या रीतीने या लोकांनी स्वागत केलं. सॉरी, माझं मराठी खूप चांगलं नाही आहे, प्रयत्न करते. तर आणि खूप सुंदर वेशभूषेत या मुली बसलेल्या आहेत आणि आम्हाला शिवाजीबद्दल काहीतरी दिसणार. ध्यास छेडितो मराठी, एक संग एक बंध गुंजितो मराठी, एक श्वेत अनेक रंग रंगतो मराठी, एक बोध एक विचार मांडतो मराठी, एक साज एक आवाज ऐकतो मराठी, एक मन एक क्षण जगतो मराठी, माय मराठी साल मराठी, भाषांचा भावार्थ मराठी, चाल मराठी बोल मराठी, जगण्याला या अर्थ मराठी, सांगतो मराठी वाहतो मराठी, पूजितो मराठी साहतो मराठी, हुंकरते मराठी, गरजते मराठी. सगळ्यांना या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला एक छान नाटक बघायला मिळणार आहे, त्याच्याबद्दल मला खूप आनंद होतो. धन्यवाद.
म्यानातून उसळे तरवारीची पात, म्यानातून उसळे तरवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेले, रिकिबीत टाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. आश्चर्यमुक्त टाकून मागुती सेना, अपमान बुजविण्या सात अर्पुनी माना, छावणीत शिरले थेट भेट गनिमाना, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, कोसळल्या उल्का जळत सात दर्यात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. खालून आग वर आग आग बाजूनी, खालून आग वर आग आग बाजूनी, समशेर उसळली सहस्र क्रूर इमानी, गर्दीत लोपले सात जीवते मानी, खगसात जळाले अभिमानी वणव्यात, खगसात जळाले अभिमानी वणव्यात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. दगडांवर दिसतील अजुनी तेथल्या टाचा, ओढ्यात तरंगे अजुनी रंग रक्ताचा, क्षितिजावर उठतो अजुनी मेघ मातीचा, अद्याप वीराणी उडी वाऱ्यावर गात, अद्याप वीराणी उडी वाऱ्यावर गात, वेडात मराठे वीर दौडले सात, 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 वेडात मराठे वीर दौडले सात.
श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
दरबारातील वातावरण गंभीर आहे. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सिंहासनावर बसले आहेत. सभा मंडपात सर्व सरदार आणि मावळे उभे आहेत. प्रतापराव गुजर खाली मान घालून उभे आहेत.
प्रतापराव, हा कुठला न्याय? शत्रूला शरणागती दिली म्हणजे त्याला जीवनदान द्यायचे का? बहलोल खान आपल्यासाठी धोकाच आहे.
महाराज, मी युद्धाच्या रणांगणात निर्णय घेतला होता. शत्रूने प्राण वाचवण्यासाठी हात जोडले होते. मला वाटते मराठ्यांचा पराक्रम एवढा मोठा आहे की आपल्याला शरण आलेला म्हणून कृपा करायला हवी. पण मी चुकीचा ठरलो. आता ही चूक सुधारण्याची इच्छा आहे.
चूक सुधारायची मग जा आणि बहलोल खानाचा पूर्ण निपात करून या. स्वराज्यासाठी हा देह गमवावा लागला तरी चालेल, पण शत्रूला पुन्हा उभं राहता कामा नये.
तुमच्या आज्ञेप्रमाणेच होईल महाराज. हर हर महादेव!
प्रताप सहा साथीदार युद्धासाठी सज्ज होतात. एका मोकळ्या मैदानात मराठ्यांची छावणी. सातही वीर रणसज्ज होत आहेत. प्रतापराव आपल्या तलवारीला ओढून पाहतात.
सेनापती, मार्ग उघडा नाही. बहलोल खानाचे सैन्य मोठ्या संख्येने आहे. आपण आपल्या सैन्याला मदतीसाठी पाठवायचे का?
नाही, आपण सात जणच पुरे आहोत. शिवरायांनी सांगितलेल्याला आपल्याला परत फिरायचे नाही आहे. आपला प्रत्येक वार हा स्वराज्यासाठीच असला पाहिजे.
आपल्या तलवारींवर आज माती नाही, रक्त लागणार.
आणि ते रक्त फक्त मुघलांचाच असेल. या रणभूमीवर मराठ्यांचा विजय व्हायलाच हवा.
ते आपल्या घोड्यावर स्वार होऊन युद्धभूमीकडे रवाना होतात. मुघल छावणीत रात्रीचा अंधार. काही सैनिक पहारा देत आहेत. अचानक मराठ्यांचा 7 जणांचा तुकडा वाऱ्यासारखा हल्ला करतो. रणवाद्यांचा आवाज चढतो. मुघल सेनापती बहलोल खान प्रवेश करतात.
सिर्फ सात मराठे, सीधा पकड़ो इन्हें.
मराठे तलवारी उचलून शत्रूवर तुटून पडतात. पहिल्याच वारात अनेक मुघल सैनिक जमिनीवर कोसळतात.
सर्वांनो, एका मराठ्याने 100 शत्रूंना पाडायला हवे.
अनेक मुघल सैनिक मारले जातात, पण हळूहळू मावळ्यांवर शत्रूंचा संख्येने मोठा हल्ला होतो.
सेनापती, आपण फार शत्रूंना राहू शकणार नाही. आपण कितीही प्रयत्न केला तरी फार वेळ उभे राहू शकणार नाही.
मग तर आपल्याला शत्रूला जास्तीत जास्त नुकसान करायचं आहे.
एकामागून एक मावळे धारातीर्थी पडतात. अखेर प्रतापराव स्वतः बेहलोल खानावर तुटून पडतात. दोघांमध्ये तीव्र युद्ध होते. बेहलोल खान जखमी होतो, पण प्रतापरावही रक्तबंबाळ होतात.
स्वराज्यासाठी हा देह गमावला तरी हरकत नाही.
अखेर प्रतापराव धारातीर्थी पडतात. महाराजांना बातमी मिळते. रायगडचा दरबार एक दूत धावत येतो. सर्व सरदार आणि महाराज काळजीत आहेत.
महाराज, सेनापती प्रतापराव गुजर आणि सात मावळे शत्रूच्या छावणीत वीरगतीला प्राप्त झाले.
दरबारात क्षणभर शांतता पसरते. शिवाजी महाराजांचा चेहरा गंभीर होतो. डोळ्यात पाणी येते, पण ते संयम राखून उभे राहतात.
प्रतापराव, तुझं बलिदान व्यर्थ जाणार नाही. ही शपथ आहे, या सात मावळ्यांच्या रक्ताचा सूड घेतल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. बहलोल खानाची मुघल सत्ता उद्ध्वस्त केल्याशिवाय स्वराज्याला मुक्ती नाही.
जय भवानी!
जय शिवाजी!
सात मावळ्यांचे बलिदान हे नाटक सात मावळ्यांचे बलिदान हे नाटक त्याग, निष्ठा, स्वराज्याप्रती प्रेम आणि निर्भयतेचे प्रतीक आहे. हे नाटक आपल्याला शिकवते की ध्येय साध्य करण्यासाठी एकजूट, त्याग आणि निष्ठा आवश्यक असते. Thank you.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी. आमुच्या मना मनात रंगते मराठी.
आमच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या मना मनात रंगते मराठी.
आमच्या रगारगात रंगते मराठी.
आमुच्या उराउरात स्पंदते मराठी.
आमच्या नसानसात नाचते मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो.
मराठी, मानतो मराठी. बोलतो मराठी, ऐकतो मराठी, जाणतो मराठी, मानतो मराठी.
राकट असे ही मराठी, अहोरात्र ओठी वसे ही मराठी. किती संकटे रोज येतात येथे, तरी झुंजताना हसे ही मराठी. मराठी विभागाअंतर्गत मराठी भाषा गौरव दिवस इथे आज आपण सर्वांनी मिळून साजरा केला आहे. त्यानिमित्ताने आभार प्रदर्शनाची जबाबदारी आयोजकांनी माझ्यावर सोपवली आहे, याचा मला आनंद आहे. आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर ती नव्या यशाची सुरुवात आहे. आपल्या महाविद्यालयाच्या प्राचार्या आदरणीय डॉक्टर पूजा पाठक मॅडम यांनी आपला अमूल्य वेळ दिला, याकरिता मी त्यांचे मराठी विभागातर्फे आभार मानते. एकतेची शिकवण देणाऱ्या कवितेतून त्यांनी मराठीची थोरवी सांगून आम्हाला मार्गदर्शन केले, याकरिता मी त्यांना धन्यवाद देते. तसेच आपल्या महाविद्यालयाच्या उपप्राचार्या डॉक्टर ऋता धर्माधिकारी मॅडम यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून आम्हाला प्रोत्साहन दिले, याकरिता मी त्यांचे मराठी विभागातर्फे मनस्वी आभार मानते. मानवविद्या शाखा प्रमुख डॉक्टर माधुरी पाटील मॅडम, विज्ञान शाखा प्रमुख डॉक्टर वैजयंती आसुलकर मॅडम आणि वाणिज्य शाखा प्रमुख डॉक्टर भावना खापेकर मॅडम यांनीही कार्यक्रमाला उपस्थित राहून आमचा उत्साह वाढविला, याकरिता मी त्यांचेही मराठी विभागातर्फे आभार मानते.